भक्त समागमे भक्त समागमे सर्व भावे हरी, न सांगता करी सर्व काम. साठविला राहे हृदय संपुष्टी, बाहेर धाकुटी मृत्युबा. मागण्याची आस पाहे मुखाकडे, मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतल्या रोकडे मनोरथ. साठविला राहे हृदय संपुष्टी, बाहेर धाकुटी मूर्ती उभा. तुका म्हणे जीव भाव देवा पायी, तुका म्हणे जीव भाव देवा पायी, ठेवून या काही न मागती. साठविला राहे हृदय संपुष्टी, बाहेर धाकुटी मूर्ती उभा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. श्री संताची माता चरणावरी साष्टांग करे दंडवत. पांडुरंगा करू प्रथम
नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची
दुसरे चरण संतांचे
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांच्या केलिया स्मरण होय सकल विद्यांच्या अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा, तत्र श्री विजय भूती ध्रुवा नीतिर्मतिर्मम. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
टाळी वाजवा, टाळी वाजवा. हा हा विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
भक्त समागमे सर्व भावे हरी, न सांगता करी सर्व काम. साठविला राहे हृदय संपुष्टे, बाहेर धाकुटे मूर्ती उभा. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरता घेतलेला अभंग श्रीमंत जगतवंद्य संत श्रेष्ठ तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग आहे. या अभंगामधून तुकोबाराय भक्ताचं महत्व सांगतात. जगाचा विश्वाचा मालक परमात्मा कोणाच्या सानिध्यामध्ये राहतो? ज्या भगवान परमात्म्याचे तुम्ही आम्ही उपासना करतो तो परमात्मा कुठं राहतो याचा पत्ता तुकोबाराय सांगताय.
पण सेवेला सुरुवात करण्या अगोदर थोडासा परिहार देणे आवश्यक आहे. तो असा, भगवान श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उत्सवाच्या माध्यमातून अनेक वर्ष, एक्केचाळीस वर्ष झाले आपण हा सोहळा साजरा करतो. हे आपलं सर्वांचं परमभाग्य आहे. या ठिकाणी वैकुंठवासी हरिभक्तपरायण ज्यांच्या कृपा आशीर्वादानं चालत असलेला सोहळा, वैकुंठवासी हरिभक्तपरायण यशवंत बुवा आपल्या गावचे आदरणीय, त्याचबरोबर आदरणीय वैकुंठवासी हरिभक्तपरायण नागूदाजी यांच्या कृपा आशीर्वादानं ज्यांच्या प्रेरणेनं आज हा सोहळा चालतो, सर्व ग्रामस्थ मंडळी आहेतच. त्याचबरोबर आदरणीय ज्यांचं माझ्यावरती नितांत प्रेम असणारे आदरणीय आपल्याच गावचे प्राध्यापक आदरणीय हरिभक्तपरायण बबन सर असतील, भानुदास दादा असतील, हार्मोनिक बाबा रावसाहेब दादा असतील, सर्व मंडळी तुम्ही संत माईबाप, तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने हे कीर्तन पुष्प माझ्यासारख्या पामराकडे आले, हे माझं परमभाग्य समजतो. या सोहळ्यासाठी जे मृदंगचार्य, मृदंग मृदंग मार्तंड, मृदंग अलंकार असणारे शामगावचे आदरणीय हरिभक्तपरायण अजयजी महाराज आहेत, त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. हार्मोनिक बाबा आपले रावसाहेब दादा आहेत, त्यांचं दर्शन घेतो. गोड असे गायन गायनाचार्य असणारे स्वर अलंकार स्वर सम्राट आदरणीय हरिभक्त परायण तर चोपदार महाराज, जरा टाळ्या वाजवा जरा त्यांच्यासाठी, किती मोठं भाग्य आहे माई. हो, त्यांच्याकडे बघितलं तर ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी दिंडी सोहळा आहे. एवढा सुंदर चोपदार आहे. पारायण चोपदारावरनच कळलं जातं कसं पारायण. महाराज चोपदार हा काय असतो माहित आहे का? देव असतो. ऐका, देव चोपदार, चोपदार म्हणजे देव असतो माई बापू.
हम्म.
कीर्तनामध्ये, माझ्या नाथ बाबांच्या कीर्तनामध्ये देवानं चोपदाराचं काम केलंय.
देव उभा बरोबर.
हो, श्री दत्तापासी झाली बोळवण आणि देखिल्या चरण वैष्णवांचे.
बोलवण वैष्णवान.
हा, म्हणून चोपदारांचं दर्शन घेतो. कृष्ण महाराज असतील, दोन चोपदार, एक सोडून दोन चोपदार आहेत. सर्व टाळकरी मंडळी, विनेकरी बाबा, व्यासपीठ चालक माझे परमसने हरिभक्तपरायण गुरुबंधू असणारे गणेशजी महाराज आहेत, ज्यांचं पहिल्या दिवशी कीर्तन झालं, गोड असे व्यासपीठ चालक आहेत, त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. त्याचबरोबर मला इथपर्यंत बरेच दिवस झालं मला फिरवण्याचं काम करतात कीर्तनाच्या माध्यमातून. आदरणीय माझ्यावरती यांचं नितांत प्रेम असणारे तोंडोली गावचे आदरणीय हरिभक्तपरायण प्रमोदजी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेतो. त्यांचे सहकारी काका असतील, दादा असतील, त्यांचं दर्शन घेतो. सर्व मंडळींच्या चरणावरती नतमस्तक होतो. गुरुवर्य ओम गुरुदेव विश्वात्मक अध्यात्म केंद्र गोटेवाडी या मठाचे मठाधिपती नाथबाबा, माझे आई वडील भाऊसाहेब आबासाहेब जशी माझ्या बुद्धीला चालना देतील, गणपती बाप्पा पांडुरंग परम.